एक मोठी बातमी आपल्यासमोर येते. एकनाथ शिंदेंचा महाराष्ट्राच्या राजकारणात मास्टर स्ट्रोक, थेट शिवशक्ती भीमशक्ती युतीची घोषणा. महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मास्टर स्ट्रोक मारलाय. त्यांनी शिवशक्ती आणि भीमशक्तीची युती घडवून आणली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेबाबत युती केली आहे आणि आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि आनंदराज आंबेडकर यांची रिपब्लिकन सेना एकत्र निवडणूक लढवणार आहे. या प्रसंगी आनंदराज आंबेडकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेसोबत युती करण्याचा निर्णय का घेतला ते सांगितलं. महाराष्ट्रात खरं म्हणजे ही युती आजची नाही, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे यांच्यापासून सुरू झालेली ही युती आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात राजकीय सामाजिक परिवर्तन घडवण्यासाठी आम्ही दोन्ही कार्यकर्ते एकत्र आलोय. मी मुद्दाम कार्यकर्ते बोललो कारण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना कार्यकर्ता म्हणून प्रत्येक तळागाळातल्या व्यक्तीशी त्यांचं सुखदुःखाशी एकरूप होण्याचा प्रयत्न केला आहे, असंही आनंदराज आंबेडकर यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.